पैशाच्या देवाणघेवाणीवरून एकाचा खून करण्यात आल्याची घटना खुलताबाद तालुक्यातील कागजीपुरा नांद्राबाद शिवारात घडली आहे. या प्रकरणी खुलताबाद पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतलंय.
मयूर पाटणी उर्फ मयूर शेठ, नितीन ठाकरे आणि शेख नावेद अशी 3 आरोपींची नावे आहेत. तर याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अक्की उर्फ आकाश कैलास रणधीर आणि त्याचा मित्र आनंद बाबासाहेब वारे हे दोघे जण मंगळवारी दुपारी 5 वाजेच्या सुमारास मोटरसायकलवर वेरूळ येथे आले होते. त्यानंतर आरोपी मयूरने त्यांना कागजीपुरा नंद्राबाद शिवारात असलेल्या स्वागत बारवर बोलवले. यावेळी दारू पिल्यानंतर त्यांच्यात पैशाच्या कारणावरून वाद झाले आणि पैशाच्या देवाणघेवाणीवरून आरोपींनी अक्कीला कोयत्याने आणि चाकूने भोसकले होते. यानंतर अंगावर ऍसिड टाकून त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. यावेळी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयूर पाटणे उर्फ मयूर शेठ, नितीन ठाकरे, शेख नावेद यांनी अक्की उर्फ आकाश सोबत असलेल्या पैशांच्या देवाणघेवाणीच्या कारणावरून आकाशचा खून केल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक फराटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Dinkar Gore, head constable Zakir Shaikh, Siddharth Sadavarte, Rahul Dandge, Bharat Thombare यांनी घटनास्थळी दाखल होत चौकशी करून पोलिसांनी घटनास्थळावरून ऍसिड बॉटल, कोयता, चाकू जप्त केले. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करतायत.